नमस्ते, एज्युकेशन आणि अभिवाचन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी नीलम पोळ. आज आपण इयत्ता दहावी अक्षरभारती द्वितीय भाषा मराठी इंग्रजी माध्यम या विषयातील उपास पाठ चार पु ल देशपांडे पाहणार आहोत आपण आज. पु ल देशपांडे म्हणजे पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे, थोर मराठी साहित्यिक, लेखक, नाटककार, कथाकार, दिग्दर्शक, प्रवासवर्णनकार, चतुरस्थ कलावंत, सूक्ष्म निरीक्षक, मार्मिक आणि निर्मळ विनोद, तरल कल्पनाशक्ती आणि भाषेचा कल्पक चमत्कृतीपूर्ण उपयोग करण्याचे कौशल्य हे त्यांचे लेखन विशेष. तुका म्हणे आता, तुझे आहे तुजपासी, अंमलदार, सुंदर मी होणार, ती फुलराणी इत्यादी स्वतंत्र व रूपांतरित नाटके, सदू आणि दादू, विठ्ठल तो आला आला इत्यादी एकांकिका संग्रह, खोगीर भरती, असामी आसामी, खिल्ली, बटाट्याची चाळ, हसवणूक इत्यादी विनोदी लेखन संग्रह, अपूर्वाई, पूर्वरंग, जावे त्यांच्या देशा इत्यादी प्रवास वर्णने, व्यक्ती आणि वल्ली, गणगोत, मैत्र इत्यादी व्यक्तिचित्रणात्मक पुस्तके अशी त्यांची विपुल ग्रंथसंपदा आहे. त्यांच्या व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे. भारत सरकारने पद्मभूषण या पुरस्काराने त्यांना सन्मानित केले आहे. पु ल देशपांडे जन्म एकोणीसशे एकोणीस ते दोन हजार म्हणजे नाईन्टीन नाईन्टीन जन्म, मृत्यू दो टू थाउजंड. यांना पु ल देशपांडे यांना चतुरस्थ कलावंत म्हटलेले. त्यांच्या अंगी सगळ्या कला होत्या. लेखक, नाटककार, कथाकार, दिग्दर्शनकार, प्रवास वर्णनकार असे सगळे गुण होते त्यांच्यात. त्यांना महाराष्ट्राचं लाडकं दैवत किंवा महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व असं सुद्धा बऱ्याच ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. त्यांची विनोदी लेखन संग्रह आपण घेतली हातात आणि वाचायला सुरुवात केली तर पुस्तक संपेपर्यंत आपण एका जागी खिळून बसतो, एवढी सुंदर भाषाशैली, विनोदी लेखनशैली त्यांनी वापरलेली आहे. प्रवासवर्णनात त्यांनी इतकी सुंदर प्रवासवर्णन केली. एका बेटावरचं प्रवासवर्णन केले त्यांनी, तेव्हा ते विमानाने तिथं पहाटे तीन वाजता कसे पोहोचले आणि